ठेवायचे, एक काय एक दोन काय असतील ते पोलीस ठेवायचे, पण महिला कॉन्स्टेबल ठेवायचे, जेणेकरून जर समजा कुठली महिला अडथळा करत असेल तर महिला कॉन्स्टेबलला महिला कॉन्स्टेबल सॉरी महिला जी व्यक्ती आहे दुसरी कोणी जी अडथळा आणणार आहे त्याला महिला कॉन्स्टेबलच हँडल करू शकते. यासाठी महिला कॉन्स्टेबल तुम्ही मागणी करायची आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये तुम्ही रस्ता तुमचा त्या बांधाने करून घेऊ शकता. त्यानंतर ह्याला किती वेळ लागतो, साधारणपणे किती वेळ लागतो? आता तुम्ही अर्ज दाखल केल्यापासून नोटिसा निघतील, नोटिसा निघाल्यानंतर साधारणपणे एक डिपेंड करतं, म्हणजे त्या कोर्टाला किती मॅटर्स आहेत, लोड किती आहे याच्यावर पण ते डिपेंड असतं. पण 2 महिन्यामध्ये तो निकाल लागून जातो. जर चांगल्या 15 किंवा 8-8 दिवसात जर तारखा पडल्या तर 2 महिन्यामध्ये निकाल व्यवस्थितपणे अंमलबजावणी होऊन मिळते. तर किती खर्च येतो? हां, खर्चाचा बघायला गेलं तर अर्ज बनवायला काय टायपिंगचा थोडाफार खर्च येईल. अर्जावरती 10 रुपयाचं तिकीट लावा, वकीलपत्रावरती तिकीट.